नमस्कार माझ्या सगळ्या ताईंना, मैत्रिणींना. तर आजच्या व्हिडिओच्या थंबनेलवरून आणि टायटलवरून तुम्हाला कळालेलंच असेल की आजचा व्हिडिओ आज कशावर स्पेशल असणार आहे. तर मी मागे वर्षाताईंचे YouTube master classes join केले होते. पंधरा दिवसांचा तो कोर्स होता आणि त्याचे मला काय काय अनुभव आलेत आणि त्या कोर्सचा मला खरंच फायदा झाला का आणि खरंच ते उपयोगी आहेत का, चला म्हटलं हे तुमच्यासोबत देखील शेअर करूया. कारण माझ्यासारख्याच अशा असंख्य गृहिणी आहेत की ज्यांनी आता स्वतःचे यूट्यूब चॅनल खोललेले आहेत आणि त्यांनासुद्धा गरज आहे की आपल्याला कुठून तरी काहीतरी माहिती भेटावी आणि जी खरी माहिती आहे ना ती भेटावी. कारण काय होतं, सुरुवातीला ज्यावेळेस आपण यूट्यूब चॅनल काढतो ना तर बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत नसतात आणि त्यामुळे आपण एवढं डिमोटिवेट होतो आणि बऱ्याचदा असंही होतं की आपलं चॅनल आपल्याला बंद करण्याची देखील वेळ येते आणि डिमोटिवेट होऊन बऱ्याच स्त्रियांनी बरेचसे त्यांचे चॅनल सोडूनही दिलेले आहेत. तर असं कुठल्याही गृहिणीच्या बाबतीत होऊ नये असंच मला वाटतं. त्यामुळे म्हटलं चला आपल्याला जे काही अनुभव आलेत वर्षाताईंच्या यूट्यूब यूट्यूब क्लासेस जे मी केले होते त्याबद्दलचे, तर आपल्या मैत्रिणींसोबत आपण शेअर करावे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. खरं तर मी देखील ना एक सर्वसामान्य गृहिणी आहे आणि होते, पण आज एक मी मला स्वतःचं एक नाव म्हणजे घेऊ शकते की मी एक यूट्यूबर आहे. कारण आता सध्या माझ्या यूट्यूबवरती फक्त सहा हजारच सबस्क्रायबर आहेत, पण तेवढ्यात पण मी सध्या तरी खूप समाधानी आहे. कारण एवढं सोपं नाही आहे यूट्यूब ग्रो करणं आणि यूट्यूबवरती एवढे सबस्क्राईब गेन करणं देखील सोपं नाही आहे आणि मैत्रिणींनो अवघड पण अजिबात नाही आहे बरं का. चला तर मग आता वर्षाताईंनी आम्हाला काय काय शिकवलं आणि त्यांचा जो पंधरा दिवसांचा YouTube master class होता तर त्यामध्ये त्यांनी कशा पद्धतीने म्हणजे सगळं काही शिकवलं तर मी तुम्हाला तेच सांगणार आहे आज. खरं तर वर्षाताईंचे मी यूट्यूबवरतीच ॲड बघितली होती की क्लासेस चालू होणार आहेत. तर माझ्या चॅनलवरती मला अशा बऱ्याच अडचणी येत होत्या की ज्यामुळे मी खूपदा अशी डिमो मोटिवेट झाले आणि बऱ्याचदा असं वाटलं की नको हे यूट्यूब करायला, आता आपण याला सोडून द्यावं आणि आपले जे घरातील कामं आहेत ना त्याला व्यवस्थित लागावं. कारण बरीच अशी माहिती असते की ती आपल्याला कितीही आपण मेहनत करतो, खूप छान छान व्हिडिओज बनवतो, पण तरी देखील ना आपला व्हिडिओज व्हायरल होत नाही किंवा आपल्याला छान असे व्ह्यूज येतच नाही. त्यामुळे ना खूपदा असं म्हणजे नको नको असं वाटायचं. पण मग चला म्हटलं आपण ताईंचे क्लासेस करूनच बघूया. तर ती वेळ आली आणि शेवटी पहिला दिवस होता वर्षाताईंच्या क्लासेसचा. तर त्याच दिवशी ताईंनी एवढं आम्हाला म्हणजे त्यांच्याकडे खेचूनच घेतलं असं म्हणता येईल. त्यांची ती बोलण्याची शैली, त्यांची म्हणजे एकदम समजून सांग सांगण्याची जी पद्धत आहे ना ती तर खरंच खूप भारी आहे.
आणि पहिल्याच दिवशी ताईंनी आम्हाला म्हणजे एकदम बेसिकपासून त्यांनी सुरुवात केली, कारण त्यांना माहिती होतं. बऱ्याच गृहिणी अशाही होत्या की ज्यांचं यूट्यूब चॅनल थोडंफार ग्रो झालेलं होतं, पण बऱ्याच अशा होत्या की ज्यांनी एकदम सुरुवात केलेली होती, सुरुवातीपासूनच त्यांचं चॅनल ओपन करणार होत्या त्या. तर ताईंनी सगळ्यांचा विचार करून हा मास्टर क्लास तयार केलेला आहे, डिझाईन केलेला आहे आणि खूप सुंदर असा अभ्यासक्रम त्यामध्ये आहे. अगदी लहान लेकरांसारखं, जसं की त्यांचा शिक्षकी पेशा आहे आणि त्या मुलांना जसं शिकवतात ना तसं या क्लासमध्ये म्हणजे एजेड ए खूप एजेडपर्यंतसुद्धा लेडीज होत्या, पण तरी देखील ताईंनी सगळ्यांना लहान लेकरासारखं समजावून सांगितलं. आणि ताई खरंच तुमचे आभार, तेव्हापासून माझं चॅनल बऱ्यापैकी ग्रो झालेलं आहे. आणि हे मला तुम्हाला व्हिडिओ क करून शेअर करायचं होतं, पण म्हटलं चला माझ्या चॅनलवर जर मी टाकलं तर बऱ्याचशा अजून मैत्रिणींपर्यंत देखील पोहोचेल. तर वर्षाताईंच्या यूट्यूब मास्टर क्लासमध्ये अशा काय खास गोष्टी आहेत की ज्यामुळे आपण आपलं यूट्यूब चॅनल ग्रो करू शकतो. तर मैत्रिणींनो, अशी एक नाही अनेक खास गोष्टी त्यांच्या क्लासेसमध्ये आहेत ज्या मला बऱ्यापैकी माहीतच नव्हत्या. खूप सर्च करून करून सुद्धा ज्या गोष्टी माहीत नव्हत्या त्यासुद्धा माहीत झाल्या. आणि जे काही आपले डाऊट्स आहेत ना ते अगदी तुम्ही वर्षाताईंना कुठलाही डाऊट जर विचारला तर त्या कुठल्याही प्रकारचं असं म्हणत नाही की आता आपला क्लासेसचा वेळ होऊन गेलेला आहे आणि आता मी कसं सांगणार. तर ताई अक्षरशः क्लास झाल्यानंतर दीड ते दोन तास सगळ्यांना वेळ देऊन जे काही कुणाचे डाऊट आहेत ना तो प्रत्येक डाऊट क्लिअर करत होत्या. आणि प्रत्येक डाऊटसाठी त्यांनी प्रत्येकासाठी दहा ते पंधरा मिनिट दिलेले होते. असाच माझा देखील एक डाऊट होता की ताई मला अजिबात ना म्हणजे मी व्हिडिओज तर बनवते पण माझ्यामध्ये थोडंसं कॉन्फिडन्स लो आहे, असं भीती वाटते की आपण जे व्हिडिओज यूट्यूबवरती टाकतो तर याला लोक काय म्हणतील, लोक नाव ठेवत असतील का, किंवा म्हणजे कशा पद्धतीने आपण बोलावं, काय करावं. तर ताईंनी जवळजवळ मला पंधरा मिनिटे तिथं लेक्चर दिलं आणि एवढं सुंदर समजावून सांगितलं की आज मी इथे जी बोलतीये ना तुमच्यासमोर ते फक्त वर्षाताईंमुळे. मैत्रिणींनो, तर तुम्हाला जर खरंच क्लासेस करायचा असेल ना तर व वर्षाताईंचा YouTube master class ज्या मराठी गृहिणी आहेत ना त्यांनी नक्कीच जॉईन करावा असं माझी इच्छा आहे. कारण ज्या गोष्टी मला मन मुळातून शिकायला भेटल्या ना ताईंकडून त्या इतर कुठल्याही यूट्यूब बेसिक नॉलेज आम्हाला दिलं, म्हणजे बेसिकपासूनच त्यांनी सुरुवात केली ते ॲडव्हान्स लेवलची एडिटिंगपर्यंतसुद्धा आणि दादांचासुद्धा, कृष्णा दादांचा यामध्ये खूप सगळा म्हणजे त्यांनीसुद्धा खूप सुंदर पद्धतीने समजावून सांगितलं की ॲडव्हान्स ते बेसिक लेवलची एडिटिंग कशी करायची आणि सगळं काही तुम्हाला यामध्ये शिकायला भेटणार आहे. जे यूट्यूबसाठी गरजेचं आहे ते तर नक्कीच भेटणार आहे. तर मला बऱ्यापैकी व्हिडिओ व्हायरल कसे करायचे आणि चॅट जी पी टी काय असतं हे तर म्हणजे माहीतच नव्हतं. मी फक्त व्हिडिओज बनवायचे, टाकायचे, खूप मेहनत घेतली पण व्हिडिओज व्हायरल जात नव्हते. पण मैत्रिणींनो तुम्हाला खरं सांगते, जेव्हापासून क्लासेस केले ना त्यानंतर माझे बरेचसे व्हिडिओ व्हायरल गेलेले आहेत आणि मला त्याचा आणि चॅट जी पी टी वगैरे हे बरीचशी माहिती भेटल्यामुळे माझे व्हिडिओ जे आहेत ना त्यासाठी मला स्क्रिप्ट वगैरे पण म्हणजे बऱ्यापैकी भेटत आहेत. आणि तसं मी खूप विचार करायचे आता पुढचा कंटेंट काय द्यावा काय द्यावा, पण मग बराचसा फायदा मला याच्यापासून झालेला आहे. तर मला हेच सांगायचं आहे की आपल्या वर्षाताई आपल्या गृहिणींसाठी, तळागाळातील गृहिणींसाठी त्यांनी देखील थोडेफार पैसे कमवावे, पुढे जावे. आणि गृहिणी खरंच ना म्हणजे दुसऱ्यावर डिपेंड असतात, आपल्या नवऱ्यावर. तर दोन पैसे जरी आपल्याला त्यांच्याकडून मागायचे म्हटलं तर त्यांच्याकडून विचारणा केली जाते की आता कशासाठी हवेत, आत्ताच दिले होते. तर आपण जर काही कमावलं तर आपल्याला त्यांना मागण्याची वेळ येणार नाही आणि त्यांना देखील या गोष्टीचा अभिमानच असणार आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, चला लागा कामाला आणि ताईंचे क्लासेस नक्कीच जॉईन करा. याच्यातून तुम्हाला खरंच खूप शिकायला भेटणार आहे, जसं की मला भेटलं आणि मला खरंच त्याचा खूप उपयोग झाला. आणि त्यानंतरच माझे बरेचसे व्हिडिओ देखील व्हायरल गेले आणि आता मला यूट्यूबवरती काम करणं अतिशय सोपं झालेलं आहे. म्हणजे मी पटापट आता डिस्क्रिप्शन म्हणा किंवा एस ई ओ कसा करायचा काय या गोष्टी मला अजिबात माहीत नव्हत्या. फक्त व्हिडिओज बनवायचा आणि अपलोड करायचा एवढंच काम मी करायचे. त्यामुळे माझ्या व्हिडिओजला अजिबात व्ह्यूज येत नव्हते आणि माझी जी केलेली मेहनत होती ती पूर्ण वाया जात होती. पण ताईंचे जेव्हापासून क्लासेस केले तेव्हापासून माझी मेहनत फळाला येत आहे आणि लवकरच माझं चॅनल देखील मॉनिटाईज होईल. आणि मी ताईंचे मनापासून आभार मानते की त्यांनी एवढं सुंदर पद्धतीने अगदी लहान लेकरांसारखं आम्हाला सगळं काही शिकवलं आणि समजावून सांगितलं. आणि अजूनसुद्धा ताईंचं असं म्हणणं आहे की तुम्ही क्लास केले म्हणजे तुमची मी नंतर क्लासेस संपल्यानंतर तुम्हाला कधी जरी माझी गरज पडली, कधी जरी असं वाटलं की काही डाऊट आहे तर नक्कीच तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ताईंचा नंबर देखील त्यांनी दिलेला आहे. तर कधीही त्यांना, आणि मला एक ताईंची गोष्ट ही खूप आवडली की त्यांच्याकडे त्यांचं छोटं बेबी आहे, पण तरी देखील त्यांनी असा विचार केला नाही की क्लासेसचा टाईम होऊन गेलेला आहे. आणि एक डाऊट म्हणजे आता क्लासेसमध्ये जवळजवळ आम्ही शंभर ते दीडशे जेंट्स लेडीज सगळे मिळून होतो विद्यार्थी. तर एक डाऊट प्रत्येकजण परत परत विचारायचा, तरी देखील ताई त्याला कधीच नाही म्हटलं नाही. प्रत्येकाला त्यांनी म्हणजे तेवढाच वेळ देऊन आन्सर दिले. आणि खरंच खूप भारी आहेत ताई तुम्ही. जसं तुम्ही पुढे गेलात तसं तुम्हाला वाटतं आपल्या सगळ्या मैत्रिणींनी देखील पुढे जावं. तर ताईंचे मनापासून आभार. आणि ज्यांची इच्छा असेल यूट्यूबवरती अजून जास्त काम करण्याची, खूप ग्रो होण्याची आणि काही पैसा कमवण्याची, तर त्यांनी एकदा नक्कीच वर्षाताईंचे YouTube master class join करा. बरंचसं तुम्हाला काही शिकायला भेटणार आहे. माझ्या तोंडून सांगण्यापेक्षा हजार रुपयामध्ये आपल्याला एवढं कोणीच शिकू शकत नाही जे आपल्याला तिथे ताई शिकवणार आहेत. चला तर मग व्हिडिओला इथे सेंड करते. आणि नक्की जर ज्यांना कोणाला क्लास करायचा असेल तर त्यांनी आवर्जून करावा, कारण मला खूप छान अनुभव आले. माझं चॅनल बऱ्यापैकी ग्रो झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही देखील नक्कीच क्लासेस करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. चला तर मग बाय.